आजची रेसिपी आहेत उपवासाचे अप्पे. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे एक वाटी श साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाण्याला दोन मिनिट छान भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं छान हलकं हलकंसं मीडियम आचेवर छान भाजून घ्यायचा, अगदी दोन मिनिट. आता भाजून झालेला आहे, थंड झाल्यावर याला बारीक करून घ्यायचा, अगदी पावडरच्या फॉर्ममध्ये, कारण की साबुदाणा भिजत नाही टाकत तर तो आतून अप्पे करायच्या वेळेत आतून छान कच्चापणा नाही राहिला पाहिजेत आणि थोडीशी जाडसर राहिला तर तो अप्पे आपले कच्चे राहू शकतात. म्हणून याला छान बारीक फॉर्ममध्ये, पावडरच्या फॉर्ममध्ये बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आलू टाकायचे दोन कुस्करून. तुम्हाला जास्त आलू टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. जिरं मिरचीची पेस्ट एक चम्मच, अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट, अर्धा चम्मच साखर, साखरने छान टेस्ट येते, आणि जिरं पावडर अर्धा चम्मच, उपासाचं मीठ चवीपुरते, दोन चम्मच लिंबाचा रस. लिंबाचा रस आणि साखर ह्याच्याने छान थोडीशी आंबट गोड अशी चव येते. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि डो तयार करून घ्यायचा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आपल्या घरी कोणी वेळेवर पाहुणे आलात आणि आपला साबुदाणा वगैरे भिजवत नाही टाकलं तर आपण अगदी वेळेवर हे पंधरा वीस मिनिटात करू शकतो ही रेसिपी, आणि खायला पण छान लागतात, एकदम टेस्टी, आणि पाहुणे पण खुश होतात. तुम्हीसुद्धा करून बघा ही रेसिपी, ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. आता छान डो तयार झालेला आहे, मळून घेतलेला आहे, एकदम मळून घ्यायचं आणि पाच मिनिट डोला तसंच रेस्ट करायला ठेवायचं. आता पाच मिनिट झालेले आहे आणि आता छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोल आकारामध्ये छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे.
तसंच नवरात्र सुरू आहे तर वेगवेगळं काहीतरी कराय. आता आपले अप्पे म्हणजे गोल गोळे करून झालेले आहेत अप्पेसाठी. आता छान अप्पे पात्र ठेवलेले आहेत, गरम झालेले आहेत आणि एक एक च दोन तीन थेंब असे एक एक याच्यामध्ये तेल टाकून द्यायचं आणि अप्पे ठेवून द्यायचे. आता याला झाकण ठेवून दोन मिनिट छान मीडियम आचेवर होऊ द्यायचं. आता झाकण काढून घेऊयात. झालेले आहेत दोन मिनिट. आता परतून घेऊयात. दुसऱ्या बाजूने तसंच झाकण ठेवून शिजू द्यायचं आणि मीडियम आचेवर, हाय फ्लेमवर नाही. आता छान दोन्ही बाजूंनी खरपूस झालेले आहेत आपले, भाजून झालेले आहेत. आणि डाएटवाल्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप हेल्पफुल आहे. बघा किती छान झालेले आहेत, एकदम गोल्डन ब्राऊन गोल्डन कलर आलेला आहेत. आता आपले तयार झालेले आहेत. बघा आतून किती छान शिजलेले आहेत आणि एकदम सॉफ्ट होतात, स्पंजी स्पंजी. याच्यात सोडा वगैरे काही नाही टाकला तरी असेच होतात. तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.